अहो तुम्ही काय पागल बिगल झालात का काय हो? रोज जातात पिशवीमध्ये एवढे मोठे पे- पैसे घेऊन जातात, त्यांच्या पुढे मांडतात आणि म्हणतात मामा राणी का, मामा राणी का. का म्हणून त्यांच्या मागे लागलात तुम्ही?
अगं त्या रानाला गिरायक आहे काय, आज ते त्यांनी जर आठ लाखांनी विकलं का तर मला लगेच गिरायक आहे दुसरं बारा लाखांनी. माझा चार लाख रुपये फायदा व्हायला नाही त्यात. मग माझ्या फायद्यासाठी मग ते म- माझं नुकसान करायचं करून घेऊ का मी? हां.
अहो पण त्यांना रानच नाही विकायचं, तुम्ही का त्यांच्या मागं लागलात? त्यांना जर रान विकायचं म्हणले ते तर मग तुम्ही गिराईक आणा, सौदा करा. जर त्यांना रान विकायचंच नाही, नाव नाही, चर्चा नाही, तुम्ही का गिराईक आणताय? आणि बंडलची म्हणलं त्यांच्या पुढे त्यांना काय पैशाचं लालच दाखवायला लागलात का? पैसेच नाही देत, पाचशेच्या गड्ड्याला असे असे फिकीत. तुमच्याकडे पैसे आले कुठून?
अगं कॅश पैसे असले का व्यवहार पटकून होतो, म्हणून मी मामाला बोलतो इका, मला लगेच गिरायक आहे त्याला बारा लाखांनी इकत आहे, चार लाख रुपये मला होते एक एकर मागे, तीन एकरचे बारा लाख रुपये कुठं कुठं फिरून मी बारा लाख रुपये. त्यांना फोन लावून सांग राणी का म्हणावं व डोक्याला ताण देऊ नका माझ्या, मी कसं तरी गिरायक सापडेल त्याला.
गिराईक सापडीलय. अहो तुम्ही घरच्याच कसे मुंडके मोडायला लागलात? अहो दुसऱ्याचे एवढे रानं पडलेत ना, त्यांना बघा ना गिराईक येऊन जाऊन त्या पप्पा पशीत काय तुमचा मुडदा बशविला तुमच्या डोक्यातच घाली ते काहीतरी. निघा इथून, अजिबात तुम्ही इथं सुद्धा फिरकायचं नाही. तुमचा आणि माझा पण काही संबंध नाही, निघा इथलं.
तुला मा तुला फिरायचं नाही का कुल्लू मनालीला, काश्मीरला, थायलंडला, तसल्या सिलिकॉन व्हॅलीत बर्फात नेतो ना फिरायला येडे. तू म्हण ना बापाला ऐका म्हणावं काय ते राहणार तरी तो त्यांचं क- काबाड कष्ट करून चाललेत ना मरून, आयुष करते ना, लाख रुपये त्यांना असे एक्स्ट्रा देतो ना मी. जा जा म्हणावं गोव्याला फिरायला मस्तपैकी मामीला घेऊन.
बर्फात ते तसल्या बर्फामध्ये खेळते ते तसलं का? आय मग मला बी नेतान का कुल्लू मनालीला शिमलाला? मी पिक्चर मध्ये ते बघितलेलं होतं. नेता? बरं बरं, मी मी काय करते लगेच पप्पाला म्हणी ते फोन करू ना ई का म्हणून रान रानाचं तरी काय काय येतंय समजा नाही का, मी लगेच पप्पाला फोन.
थांब थांब थांब, त्यांना फोन लावून काय माहिती का म्हणा, पप्पा काय राहिले रानात, राणी कोण टाका, मस्त गोव्याला जा फिरा, राहिलेच काय आपलं आयुष्य आता, लय झालं मुश्किल से मुश्किल, मुश्किल से मुश्किल पाच दहा वर्ष, ह्याच्या पलीकडे आहे काही? आणि माणसाचा आहे काय भरोसा, आला अटॅक खलास. त्यामुळे आयुष करून घ्या म्हणा, आयुष कर आयुष. लाव फोन.
हो बरं बरं, तुम्ही आता ते राणी विकायची जिम्मेदारी माझ्यावर सोडा, मी बरोबर त्यांच्याकडून राणी विकून घेते आता. मी बोलते त्यांना.
हॅलो, पैसे रेडी ठेवा. हम्म, झालं. आओ राम राम सोडा आणि शॅम्पेन फोडा, व्यवहार डन झाला बरं का. हा, दहा लाख रुपयात व्यवहार डन झाला, माझे दोन बारा. ओके ओके चलो.